खूप असं डिप्रेशनमध्ये जाईल, अशा भरपूर कॉमेंट्स आहेत. Thank you, thank you, thank you, thank you, thank you so much. झालं तुझं लग्न झालं, लग्न झालं की एंगेजमेंट झाली की, तर मग असं शूटिंग करत करत घरच्यांना पण सांभाळण्याचा प्रयत्न करते. सांभाळते असं म्हणत नाही, प्रयत्न करते.
प्रयत्न करणे.
त्यामुळे मी हे सतत माझ्या असं जवळ घेऊन असते.
वा
म्हणजे सासूबाई मला रोज टिफिन द्यायच्या.
वा, तिकडे.
त्यामुळे पारूने एक साध्या काळाच्या दोऱ्यामध्ये तिचं मंगळसूत्र विणलंय. सांगण्यात आलं होतं की आत्ताच तुम्ही अनाऊन्समेंट करू नका. Thank you, thank you, thank you. प्रेम आंधळं असू शकतं. अनुष्का, मग तू मला खाणार आहेस का? हां, निगेटिव्ह निगेटिव्ह कमेंट्स येतात की Paaru बावळट आहे. खरंच मी सांगते, मी त्या सगळ्या गोष्टी एकदम आपल्याचा मानून घेते.
हॅलो, नमस्कार, मी योगिता. स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. सो मी आहे Paaru मालिकेच्या सेटवर आणि Paaru मालिकेला 1 वर्ष पूर्ण झालंय आणि याचं सेलिब्रेशन आपण केलेलं आहे. सो सगळ्यात आधी खूप खूप स्वागत AtoZ मराठीमध्ये.
Thank you so much, thank you,
आणि तू खूप सुंदर दिसतीये. तुला आता कॉम्प्लिमेंट पण आल्या, कमेंट्सही आल्या की तू खूप बाहुलीसारखी दिसतीये. सो काय?
thank you. <laughs> आता हा पारूचा साधा सुधा लुक आहे. जितकं सिम्पल राहू तितकं छान दिसतं असं मला वाटतं. त्यामुळे येस, Paaru साधी सिम्पल आहे आणि अशी सगळ्यांना असं वाटतं की बाहुली दिसते. <laughs>
ओके, सो अनुष्काचा आत्ता इंटरव्ह्यू झाला आणि मी तिला सांगितलं की साताऱ्यामध्ये जेवढे बर्फी आहे, पदार्थ आहे, त्याची उपमा तुला कोणाला द्यायचा असेल तर तू म्हणजे काय, तर तुला तिने साताऱ्याची जी मावा बर्फी असते ते तुला उपमा दिलेली आहे की Paaru मावा बर्फी आहे. <laughs>
अनुष्का, मग तू मला खाणार आहेस का? हां,
आणि ती स्वतःला बाय the way साताऱ्याचा कंदी पेढा म्हणते.
ओ my God, आहेच ती साताऱ्याचा कंदी पेढा, परफेक्ट आहे.
ओके, सो मालिकेला 1 वर्ष पूर्ण झालंय, छान सेलिब्रेशन आपण केलेलं आहे. कसं या 1 वर्ष गेलात खरं तर आम्हालाही कळलं नाही Paaru बघता बघता, पण तुझ्या काय फिलिंग्ज आहेत आज?
तुम्हाला नाही कळलं तसं आम्हालाही नाही कळलं, कारण आम्ही आत्तापर्यंत सुद्धा हेच म्हणतोय की अरे एक वर्ष झालं रे पूर्ण, एक वर्ष पूर्ण झालं. कारण आम्ही रोज काम करताना ना आम्हाला असं वाटतं की आजचा आमचा नवीन दिवस आहे, आज आम्ही आत्ता 4 दिवसापूर्वी किंवा 2 दिवसापूर्वी आम्ही शूट स्टार्ट केलं असं आम्हाला प्रत्येक वेळेला वाटत राहतं. कारण रोज वेगवेगळी माणसं भेटतात, रोज वेगवेगळे सीन्स आम्ही करतो, रोज वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही काम करतो. त्यामुळे खरंच आम्हाला आज पण विश्वास नाही बसत आहे. आपण सेलिब्रेशन केलं तरी मला अजून काही वाटत नाही की अरे एक वर्ष झालं. त्यामुळे येस, एक वर्ष झालंय आणि आम्हाला खूप भारी वाटतंय.
ओके, सो मालिकेत जरा ट्रॅक खूप भारी चालू आहे, वादळ चालू आहे तरी, आणि त्यात नुकतंच पारूच्या आयुष्यातलं महत्त्वाचं वादळ जे होतं मंगळसूत्र, ते आपण बघतोय की तिने बदलले, पण बदललंय, पण नेमकं काय जुगाड केलाय पारूने जरा आम्हाला बघायला आवडेल.
आता सांगू का?
हो.
हे बघ, आता सांगितलं होतं मंगळसूत्र काढा, पण Paaru हुशार आहे. Paaru वाटते बावळट, पण ती आहे अति हुशार. त्यामुळे पारूने एक साध्या काळाच्या दोऱ्यामध्ये तिचं मंगळसूत्र विणलंय, कारण तिचं असं म्हणणं आहे की मंगळसूत्राचं महत्त्व कधीच कमी होत नाही. ते म्हणजे सोन्याच्या तारेमध्ये ओवलेलं असेल किंवा असं साध्या काळ्या धाग्यामध्ये ओवलेलं असेल तरी त्याचं महत्त्व काही कमी होत नाही. त्यामुळे तिने हे तिच्या पद्धतीने असं साध्या काळ्या दोऱ्यामध्ये असं विणलंय. तिला इम्पॉर्टंट आहे की आदित्य सरांचा जीव आणि हे मंगळसूत्र तिच्या जवळ असणं.
एक्झॅक्ट. आदित्य सरांबद्दल Paaru किती पॉझिटिव्ह आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण हा जो काही जुगाड केलाय ना, हॅट्स ऑफ आहे भाई तिला.
Thank you, thank you, thank you.
Okay, कोणाला म्हणजे वाटलंही नसेल मालिका बघताना असं वाटत असेल की खरंच पारूने ते मंगळसूत्र काढून ठेवलंय, पण आता सगळ्यांना तुम्हाला कळालं असेल तिने काय केलेलं आहे. सो तू सेटवर
कारण त्यावरच आहे ना, मंगळसूत्रावरच आहे. मंगळसूत्र जर का मी गळ्यातनं काढलं तर आदित्य सरांच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे मी ते काढूच शकत नाही.
काय आहे?
त्यामुळे मी हे सतत माझ्या असं जवळ घेऊन असते.
वा, क्या बात आहे. तू सेटवर म्हणजे ऑनस्क्रीन ऑफस्क्रीन तू जशी आहेस, आता आम्ही तुला बघतो, तुझ्याशी बोलतो वागतो, तू तशीच आहेस. तू मालिकेत एकदम झालंस. तुला असं काही बाहेर गेल्यानंतर काही कमेंट्स वगैरे येतात तुझ्याबद्दल, काय बोल म्हणजे तुला आवर्जून येऊन सांगतात काही असं काही आठवणीत राहण्याजोगं काही आहे?
माझ्यासोबत एकतर सगळ्यांनी भरभरून प्रेम केलं पारूवर खरंच म्हणजे, आणि मला झी मराठीला सुद्धा thank you म्हणायचं, कारण त्यांनी ज्या लेवलला प्रमोशन केलं, ज्या लेवलला मला घराघरामध्ये पोहोचवलं, ती एक ते वेगळंच आहे. म्हणजे त्यांच्यामुळे मी महाराष्ट्रात सगळ्यांच्या घराघरात पोहोचले, लहानांपासून म्हातारे जे आजी आजोबा आहेत त्यांच्यापर्यंत मी पोहोचले, त्याचं मला खरंच खूप कौतुक वाटतं. त्यामुळे मला जर मी बाहेर कुठे गेले तर मला चार लोक येऊन म्हणतात की Paaru आम्ही बघतो, रोज बघतो, न चुकता बघतो, आम्ही सगळं कामं बाजूला ठेवतो, आम्ही जेवणांचे आमच्या कामांचे सगळे वेळ बदलून आम्ही तुमचा जो स्लॉट असतो तो आम्ही फ्री ठेवतो. सो आम्ही सिरियल आवर्जून बघतो, एकही दिवस आमचा मिस होत नाही, असे खरंच खूप मनापासून बघणारे प्रेक्षक देखील आहेत आपल्यामध्ये. तर मी लोकांमध्ये गेले तर मला ऑफकोर्स सगळ्या पॉझिटिव्ह कमेंट्सच आलेल्या आहेत आणि ते मला बघून त्या लोकांना भेटून मला खरंच खूप भारी वाटतं. पण सोशल मीडियाचं जर म्हणायला गेलीस तर सोशल मीडियावर मला म्हणजे पारूला खूप नेगेटिव्ह नेगेटिव्ह कमेंट्स येतात की Paaru बावळट आहे, पारूला अक्कलच नाही, Paaru मंद आहे, ती असं कुणी असतं का, म्हणजे इतकं आंधळं प्रेम कोणी करतं का? तर मला असं वाटतं की प्रेम हे कुठल्याही प्रकारे होऊ शकतं, त्यामुळे प्रेम आंधळं असू शकतं. आणि
आणि हे आपण रिअल मध्येही बघतो, रिअल लाईफ मध्येही बघतो की जे नंतर कळतं प्रेम हे आंधळं असतं.
हो हो, बरोबर बरोबर. त्यामुळे प्रेम हे कुठल्याही प्रकारे आपण करू शकतो, मग ते कुणावरही असू दे, आपल्या नवऱ्यावर असू दे, आपल्या मित्रावर, आई किंवा बहिणींवर, कुठेही असू दे. त्यामुळे Paaru जो वेडेपणा करते तो अगदीच साहजिक आहे, म्हणजे मला तिच्यामध्ये काही वेगळं किंवा चुकीचं वाटत नाही शरयू म्हणून. तर तो पारूचा एक वेडेपणा लोकांनी नाही म्हणत म्हणत तो एक्सेप्ट केला आणि त्याच्यावरच प्रेम करत करत आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं आहे. तर येस, तो पारूचा वेडेपणा, पारूला बावळट एक म्हणतात आणि खूप म्हणजे निगेटिव्ह कॉमेंट्स असतात, पण मला असं वाटतं की त्या सगळ्या गोष्टींकडे पॉझिटिव्हली जर आपण बघितलं ना तर काहीच इम्पॉसिबल नाही आहे. कारण मी डे वनपासून आत्ता म्हणजे सुरुवातीला खरंच खूप छान छान कॉमेंट्स यायच्या, नंतर पण आल्या, आत्ताही येतात, पण ज्या नेगेटिव्ह कॉमेंट्स ज्या आहेत ना त्या पॉझिटिव्हवर ओव्हरपॉवर झाल्या आहेत. तरीही तर त्या गोष्टीसुद्धा मी पॉझिटिव्हली घेते आणि माझं कॅरेक्टर त्यांच्यासमोर आहे तसं मी प्ले करते. तर मला असं वाटतं की ते नेगेटिव्ह जरी बोलले तरी ते आमची मालिका बघतायत, ते मालिका बघतायत म्हणून त्यांना वाटते की अरे Paaru बावळट आहे, पारूने असं नाही करायला पाहिजे.
वा, क्या बात.
त्यामुळे त्यासाठी सुद्धा मी प्रेक्षकांचे आभार मानते की ते माझ्यावरती, ते स्वतःला माझ्यामध्ये बघतात आणि स्वतः रिॲक्ट होतात की यार ही Paaru वेडी आहे, यार पारूने असं नाही करायला पाहिजे. त्यामुळे मला सगळ्या नेगेटिव्ह आणि सगळ्या पॉझिटिव्ह कॉमेंट्स जे आहेत, प्रेक्षकांचं जे प्रेम आहे ते मी सगळं एक्सेप्ट करते, ते मी सगळ्यांना आपलंसं मानते आणि मी विनंती करते की जसं तुम्ही माझ्याबद्दल पॉझिटिव्ह बोलता तसं नेगेटिव्हही बोला, मला त्याबद्दल अजिबात वाईट वाटत नाही. खरंच मी सांगते, मी त्या सगळ्या गोष्टी एकदम आपल्यासा मानून घेते. त्यामुळे खरंच thank you, thank you, thank you, thank you, thank you so much.
तुला अशी आजपर्यंत एक म्हणजे तू आता म्हटलीस की बॅड कमेंट्सही असतात, पण अशी एखादीही कमेंट्स अशी नाही की जी खूप लागली आहे सुरुवातीला, असं काही
मी ॲज अ Paaru म्हणून बघते, त्यामुळे पारूला नाहीच लागत.
नाही? तुझं कॅरेक्टर.
जर मी शरयू म्हणून घेतली ना तर मला खूप हर्ट होईल किंवा मी खूप असं डिप्रेशनमध्ये जाईल. अशा भरपूर कॉमेंट्स आहेत, मी डिप्रेशनमध्ये जाईल किंवा एखादं काहीतरी डिसिजन घेईल किंवा काहीतरी वाईट थॉट्स येतील माझ्या मनात.
हां.
पण ॲज अ Paaru म्हणून बघितलं तर मी खरंच, मी आत्तापर्यंत कुठलीच नेगेटिव्ह कमेंट मी अशी यार मला असं डिमोटिवेट होते आणि असं कधी झालं नाही आहे.
ओके, सो आता पारूशी गप्पा मारल्यात, जरा शरयूकडे वळूयात. सो तू रिव्हील केलंय छान, म्हणजे अॅनिव्हर्सरीच्या दिवशी ब्लास्ट, म्हणजे तू गिफ्ट दिलायस, तुला गिफ्ट मिळायला हवंय पण तू सगळ्यांना गिफ्ट दिलेला आहेस. सो काय किती म्हणजे तो वर्षाव होत होता प्रेक्षकांचा प्रेमाचा, काय कसा होता तुझा अॅनिव्हर्सरीचा दिवस?
खूप म्हणजे आता या कमिंग मेमध्ये 2 वर्ष पूर्ण होतील. तर माझा एक मागचा शो सुरू होता, त्यामुळे थोडंसं आम्हाला सांगण्यात आलं होतं की आत्ताच तुम्ही अनाऊन्समेंट करू नका किंवा थोडासा वेळ घ्या. तर मग आम्ही म्हटलं ठीक आहे, आता नाही करत. मग असं करत करत ते डिले झालं, डिले झालं. मग म्हटलं की अरे आता 1 वर्ष होतील, काय करायचं? मी म्हटलं डिले झालंच आहे तर आपण एक छान ओकेजन पकडून आपण तेव्हा अनाऊन्समेंट करू. आणि मग आमची ॲनिव्हर्सरी होती, मग त्या दिवशी आम्ही ठरवलं, आमच्या फॅमिलीजने ठरवलं की आपण अनाऊन्समेंट करू.
वा, कसा होता मग तो दिवस? एवढे फोन कॉल्स वगैरे ज्यांना माहित नव्हतं त्यांना?
ऑफकोर्स अनएक्सपेक्टेड होतं. हो, म्हणजे माझे 3 ते 4 दिवस त्या ह्याच्यामध्येच गेले की अरे तुझं लग्न झालंय, तुझं लग्न झालंय, लग्न झालं की एंगेजमेंट झाली की काय झालंय, म्हणजे कोणालाच कळत नव्हतं की नेमकं झालंय काय. त्यामुळे मला असं सस्पेन्स क्रिएट करायचा होता आणि असा बॉम्ब फोडायचा होता.
वा, क्या बात आहे. मग कसं चाललंय शरयूचं सगळं? मस्त मस्त.
निवांत निवांत मस्त.
कसा वेळ देते सर घरी पण सेटवर पण काय?
आता Paaru आहे हुशार, पारूने शरयूला सुद्धा हुशार बनवलंय.
हुशार
त्यामुळे Paaru जसं सगळ्या गोष्टी मॅनेज करते, करण्याचा प्रयत्न करते, तसं शरयूसुद्धा प्रत्येक गोष्टी मॅनेज करण्याचा प्रयत्न करते. जसं लवकर कदाचित म्हणजे कधी झालं लवकर पॅकअप तर मी माझं सासर पुण्यात आहे, त्यामुळे मग मी पुण्याला जाते. दुसऱ्या दिवशी थोडंसं इथे सांगून की थोडंसं मी अर्धा एक तास उशीर आले तर चालेल का, पहिला सीन दुसरा काही असेल का, तर मग मला थोडं घरी वेळ देता येतो. तर मग असं शूटिंग करत करत घरच्यांना पण सांभाळण्याचा प्रयत्न करते. सांभाळते असं म्हणत नाही, प्रयत्न करते.
प्रयत्न करणे. ओके, क्या बात आहे.
येस.
जाता जाता तुला एक शेवटचा प्रश्न करते, विचारते. आता सगळे जेवण करत होते, जेवण एकदम छान होतं, साताऱ्याचं स्पेशल मस्त झुणका भाकरी, आणि तू तुझा टिफिन आणला होता राईट? तर मी पाहिला, हा मी पाहिलाय.
अच्छा, तू नोटीस केलंस ते. ओके.
काय बनवलं होतं टिफिनला? म्हणजे भाजी वगैरे कुठे आणि काय कसं आवडतं स्वतःला तुला बनवायला?
मला स्वयंपाक करायला आवडतो. मला फार येत नाही, पण जे बनवते ते मी मनापासून बनवते. आणि आमचं ते माझ्या आईपासूनच आहे की आपण बनवून सगळ्यांना खाऊ घालायचं, त्यामुळे मला प्रचंड आवडतं. फक्त हे आहे की मला वेळ मिळत नाही सगळ्यांना खाऊ घालायला, पण मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी छान खूप मनापासून, म्हणजे मला जरी नाही मिळालं तरी मला चालतं, पण माझ्यामुळे 4 लोकांना खायला मिळालं पाहिजे आणि त्यांना ते आवडायला पाहिजे, हे मला खूप आवडतं. आणि जेव्हा संधी मिळेल तेव्हा मी ते करतच असते. तर आत्ता जो मी टिफिन आणला होता, भाकरी आणि भाजी होती त्याच्यामध्ये, डाळ कांदा त्याला म्हणतात, डाळ कांद्याची भाजी होती आणि भाकरी होती. सो माझं दुपारी मील असतो, त्यामुळे मी त्याच्यामध्ये एक भाकरी आणि <laughs> भाजी एवढंच खाते. तर आमच्या सेटवरच्या ज्या मालाताई म्हणून आहेत, ज्या आमच्या सगळ्यांच्या खाण्यापिण्याकडे लक्ष देतात, सो त्यांच्याकडून मला रोज टिफिन येतो आणि मग आज काय पाहिजे, उद्या काय पाहिजे, नाश्त्याला काय पाहिजे, असं त्यांचं सतत विचारणं असतं. तर येस, आज मला थोडंसं हलकं फुलकं खाऊ वाटलं म्हणून मी डाळ कांदा आणि भाकरी मागवलं होतं.
क्या बात आहे.
<laughs> म्हणजे माझं अगदी सॉर्टेड आहे की पंचपक्वान्न असू दे तरी मला भाकरी आणि भाजीच पाहिजे, माझ्या घरचंच पाहिजे. ते माझं घर नाही आहे किंवा माझ्या घरून कोणी तिथे बनवत नाही, पण ते माझ्या घरासारखं आहे. मला त्याच्यामुळे घरची चव मिळते. त्यामुळे येस, काही झालं, कितीही पनीरची भाजी असू दे, बासुंदी असू दे, जिलबी असू दे, काही असू दे, मला भाजी भाकरीच लागते. <laughs>
तू ते एंगेजमेंटला काय केलेलं आदित्य आणि <laughs> अनुष्काच्या काय खाल्लेलं असती तिकडं तर भाकरी नव्हती.
तिकडे तिथून मी काय मागवलं होतं, मी हे ते होते ना, माझ्या सासरी होते, माझ्या सासूबाई मला रोज टिफिन द्यायच्या.
वा, तिकडेही झालं होतं काम.
तिथेही म्हणजे लिटरली मी तुला सांगते ना, लिटरली चल ग ते खा, छान जेवण आहे हे, कारण खरंच खूप सुंदर जेवण होतं ते.
वा, काय.
पण मी तिकडचं फक्त ताक प्यायले.
हो, ओके, क्या बात.
मी सगळ्यांना सांगितलं, माझ्या सासूने मला टिफिन दिलाय, मी खाणार नाही, मी हेच जेवणार आहे.
एवढं कंट्रोल कसं यार करू शकतं कोण?
आहे, करावाच लागतो.
म्हणून ती इतकी सुंदर आहे. <laughs> Okay, thank you so much.
Thank you.
एक वर्षाचं सेलिब्रेशन आपण केलं आहे, अजून आपण खूप सारं सेलिब्रेशन करूयात. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना हेच सांगेन की तुम्ही माझ्यावर, आमच्यावर, Paaru मालिकेवर आणि पारूवर वेडी असली तरी तुम्ही भरपूर प्रेम केलं, तर असंच प्रेम तुम्ही भरपूर करत राहा. आम्ही तुम्हाला छान छान एपिसोड्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे thank you, thank you, thank you so much.